परभणी ते लातूर गंगाखेड मार्गावरील दैठणा व पोखर्णी फाटा येथे बस थांबवा असं गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि प्रत्येक बस ड्रायव्हर लोकांना यांचा परभणी ते लातूर गंगाखेड पोखर्णी येथे बस थांबा मार्गावरील दैठणा येथे स्वागत करण्यात आलं. राष्ट्रीय परिवहन लातूर शाखेतील लातूर ते परभणी कर्तव्य करणाऱ्या सर्व चालक व वाहक यांना सूचित करण्यात येते की लातूर ते परभणी महामार्गावरील सर्व बसेसला ठाकरबुवा तालुका जिल्हा परभणी येथे अधिकृत बसेस थांबवा व तशी मंजुरी आहे तरी सर्व चालक वाहकांनी घटना येथे राष्ट्रीय परिवहन थांबवून प्रवासी च चढ उतार करावे. तसेच याबाबत प्रवाशांची अंमलबजावणी तक्रार उद्भवणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा असे निदर्शनास न आल्यास आम्ही गावकरी योग्य ती कारवाई करू अशी नोंद घ्यावी. स लातूरला सर्व गाड्या थांबा दिल्याबद्दल चालक व वाहक यांचा गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आगार प्रमुख कडम पाटील व दिवटे वाहतूक नियंत्रण शाखा परभणी यांनी चालक व वाहक यांना सूचना दिल्या आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
बाहेर घ्यायची का लगेच?
दैठणा हे गाव आमचं एक दैठणा हे गाव आमचं तीर्थक्षेत्राचं गाव आहे. तर अख्ख्या महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून भाविक लोक, भाविक भक्त, वारकरी संप्रदायाचे आणि संत ठाकूरबुवा यांच्या समाधीच्या दर्शनाकरता व धीरजगीर महाराजांच्या दर्शनाकरता येतात. तुम्हाला विनंती आहे की कुठूनही प्रवासी आमचा जर दैठण्यात दैठण्याला उतरायचं म्हणून तुमच्याकडे आला, लातूरला असो, गंगाखेडला असो का मधल्या कुठल्याही गावात असो, परभणीतून असो, विनंती करून तुम्हाला सांगणं आहे, आम्हाला महामंडळाच्या सर्व प- कर्मचाऱ्याला आणि पदाधिकाऱ्याला, तुम्हाला एस टी महामंडळाच्या आणि चालक आणि वाहकांना विनंती आहे की आमच्या प्रवाशाला कुठेही तुम्ही गाडीत न बसता थांबवू नका. प्रत्येक गाडी दैठण्याला थांबते, एक दोन तीन गाड्या सोडल्या तर प्रत्येक गाडी. आणि हा इतिहास आहे, म्हणजे आतापर्यंत मागच्या शंभर वर्षाचा, पन्नास वर्षाचा आपण आढावा घेतला, महामंडळ जसं अस्तित्वात आलं तेव्हापासून जर आपण बघितलं तर प्रत्येक गाडीला दैठणा या गावात प्रत्येक गाडीला थांबा अधिकृत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या थोड्याशा अज्ञानामुळं म्हणा किंवा आपल्याला माहिती नसल्यामुळं आतापर्यंत जे काही झालं त्याच्याबद्दल तुमच्याकडून चूक झाली असेल, आमच्याकडून चूक झाली असेल, त्याच्याबद्दल मी संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आज तुम्ही गाडी थांबवली त्याच्याबद्दल प्रथम तुमचे आभार मानतो आणि आमची काही चूक झाली असेल तर माफी मागतो. पण इथून पुढं आपण कृपा करून आमच्या कुठल्याही प्रवाशाला गाडीत बसू द्यावं आणि आदराने या ठिकाणी त्याच्यात तुमचा फायदा होईल, आमचा फायदा होईल, महामंडळाचा फायदा होईल आणि आर्थिक उत्पन्न सुद्धा आपलं वाढेल, अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद.
आमच्या इथे खूप दिवसानंतर गाडी लातूर गाड्या थांबत आहेत आज, कारण त्याचं आमच्या इथं बस थांबा असून बस ला- लातूर गाड्या थांबत नव्हत्या. पण गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी किंवा आमचे माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री अ, अ, श्रीमती मेघना दिदी बोर्डीकर यांनी बी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले. आज शा आमच्या कॉलेज जाणाऱ्यासाठी जे बस थांबत आहेत त्यांच्यामुळे आम्हाला आज खूप फायदा झाला. म्हणून आम्ही पालकमंत्र्याचे बी, आमच्या गावातल्या ज्येष्ठ मंडळींचे बी सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद.
मी राजकुमार दिवटे, वाहतूक नियंत्रक, परभणी आगार. श्री आगार प्रमुख काळम पाटील साहेबाच्या आदेशावरून दैठणा येथे गाड्या थांबण्यासाठी मी व हंगे साहेब दोघं बी इथं आलेलो आहो. लातूर जाणाऱ्या गाड्या थांबत नव्हत्या, त्याच्यामुळं आम्ही दोघंही दैठणा येथे आलेलो आहोत.